Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे. सुकी भाजी केलेली आहे शेवग्याच्या शेंगांची. शेवग्याच्या शेंगा तसं पाहिलं तर अतिशय गुणकारी आहेत. शेवग्याच्या शेंगांमध्ये दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असतं. व्हिटॅमिन सी आहे शेवग्याच्या शेंगांमध्ये, व्हिटॅमिन ए आहे. भरपूर शेवग्याच्या शेंगांचे फायदे आहेत आणि त्याच्यामध्ये अँटीबायोटिक आहे, अँटीऑक्सिडंट आहे, अँटी इन्फ्लमेटरी आहे, anti diabetic, antiviral, anti ageing, anti fungal असे एक ना अनेक गुणधर्म या शेवग्याच्या शेंगांमध्ये असतात. त्यामुळं शेवग्याच्या शेंगांची भाजी आठवड्यातून दोनदा तरी खाल्लीच पाहिजे असं मला वाटतं. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल आपण ही भाजी कशी केलेली आहे. तर शेवग्यांच्या शेंगाचे मी हे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत, तुकडे केलेत. तुम्हाला हवे त्या साईजचे तुम्ही करून घेऊ शकता. आणि वरचं जे जाड साल असते त्याची ती सुरीने अशी काढून घ्यायची. ही पूर्ण साल आपली आता काढून झालेली आहे. हे पहा, एवढ्या साईजमध्ये मी कट केलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये पण कट करून घेऊ शकता. कट केल्यानंतर मी पुन्हा त्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पुन्हा त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घातले, एक टीस्पून हळद आणि एक टीस्पून मी त्याच्यामध्ये मीठ घातलेले आहे. आता ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी हे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. शेंगा शिजेपर्यंत आपण ही मुगाची डाळ जी आहे ती त्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून एक दहा ते पंधरा मिनटं ह्या ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता ह्या शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत छान. हे पहा, अगदी दहा दहा मिनटातच ह्या शेवग्याच्या शेंगा शिजून जातात. खूप जास्त गाळ पण करायच्या नाही आहेत. तर शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत आपल्या. आता आपण भाजी कशी करायची ते बघूयात. सुकी भाजी केलेली आहे जी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता मी पॅनमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे आणि आता दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि असं जाडसर आलं लसूण कुटून घेतलेलं आहे ते घातले. हे छान तेलामध्ये आता आपण परतून घ्यायचं आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो सुद्धा आता आपण या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला असा छान थोडा मऊ होऊ द्यायचा आहे. कांदा आपला आता छान मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे तो सुद्धा ह्याच्यात घालायचा आहे आणि आता आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, भाजीची चव पण खूप छान लागते. आता याच्यामध्ये टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्याच्यात मी एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद पावडर घातली आहे आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर घातली आहे. हे सगळे मसाले घालून पुन्हा हे छान असे हलवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण जी भिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे तर ही भाजी अजून जास्त पौष्टिक होते. एकतर शेवग्याच्या शेंगासुद्धा खूप पौष्टिक असतात आणि मुगाची डाळसुद्धा खूप पौष्टिक असते. म्हणूनच सांगितलं ना मी तुम्हाला की आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही ही शेवग्याच्या शेंगांची भाजी नक्की करून खा. आता हे छान आपण परतून घेतले, त्याच्यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे. ही भाजी आपल्याला जास्त पातळ करायची नाही आहे आणि खूप जास्त सुकीसुद्धा करायची नाही आहे. ही भाजी टिफिनला द्यायसाठी खूप छान आहे. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. आणि शेवग्याच्या शेंगा आपण मीठ आणि हळद घालून शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे शेंगांची चवसुद्धा खूप छान लागते. काही काही लहान मुलांना तर नुसती शेवग्याची शेंग मिठात उकडवून घेतलेलीसुद्धा खायला खूप आवडते. माझ्या मुलांना तर फार आवडते. तुमच्याही मुलांना नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि आता आपल्याला हे एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी आपण याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या आपली मुगाची डाळ याच्यातली चांगली शिजलेली आहे. कांदा टोमॅटोचं सुद्धा थोडं पाणी सुटल्या भाजीला सुटलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित झालेली आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही. आणि आता आपण याच्यामध्ये ह्या शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. पुन्हा एक हलवून घ्यायचं आणि एक अगदी दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटांनी आता मी पुन्हा झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, आणि भाजी पुन्हा थोडीशी अशी हलवून घ्यायची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता ही भाजी आपली तयार झालेली आहे, ती आपण आता सर्व करूयात. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. मुलांच्या टिफिनला द्यायला, तुम्हाला घरात खायला किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये द्यायला अतिशय पौष्टिक अशी ही शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे. आणि मी तर म्हणेन आठवड्यातून दोनदा तर तुम्ही नक्कीच अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी करून खा, कारण शेवगा अतिशय पौष्टिक आहे. तर तुम्हाला जर माझी आजची शेवग्याच्या शेंगांची भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.